नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. गुन्हे शाखा घटक 2 भिवंडीची कामगिरी. अपहरण करून खून करणाऱ्या आरोपीस ताब्यात घेऊन खुनाचा गुन्हा उघड केल्याबाबत भोईवाडा पोलीस ठाणे हद्दीतील कारिवली गाव स्मशानाच्या पुढे 500 मीटर अंतरावर खाडी शेजारी भिवंडी येथे अज्ञात आरोपी याने मयत फरहत इखलाक अहमद शेख.
भिवंडी येथे आरोपी काजू कुमार राजेंद्र राम वय वर्ष 21 राहणार हिरापूर मच्छेटी तालुका केराकत जिल्हा जोनपुर उत्तर प्रदेश यांनी मयत फरहत इकलाख अहमद शेख यांचे अपहरण करून खून केला असून हा गुन्हा गुन्हे शाखा घटक क्रमांक 2 भिवंडी भोईवाडा पोलीस ठाणे हा गीत कारिवली गाव स्मशानभूमीच्या पुढे 500 मीटर अंतरावर अपहरण करून खून केलेल्या आरोपीस ताब्यात घेऊन खुनाचा गुन्हा उघड केल्याबाबत भोईवाड खाडी शेजारी भिवंडी येथे अज्ञात आरोपी यांनी मयत फरहत इखलाक अहमद शेख यांना कोणत्या तरी हत्याराने मारून जीवे ठार मारल्याने भोईवाडा पोलीस ठाणे भिवंडी गुन्हा रजिस्टर नंबर 278/2025 भारतीय न्याय संहिता 2023 कलम 103, 140(1), 309(6), 371(4) प्रमाणे अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल आहे. सदर घटनेची माहिती मिळताच गुन्हे शाखा घटक 2 भिवंडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनावणे, सह पोलीस निरीक्षक श्रीराज माळी, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र पाटील व पथक यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन आवश्यक माहिती प्राप्त केली. त्याप्रमाणे मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने घटनास्थळी कोणतेही भौतिक पुरावे उपलब्ध नसताना माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने गुप्त माहिती प्राप्त करून व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे कौशल्यपूर्ण तपास करून आरोपी काजूकुमार राजेंद्र राम यास निष्पन्न केले. आरोपी हा मूळगावी पळून जात असल्याची माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने वेगवेगळी पथके तयार करून आरोपी काजूकुमार राजेंद्र राम वय वर्ष 21 राहणार हिरापूर मच्छटी तालुका केराकत जिल्हा जोनपूर उत्तर प्रदेश यास राहते घरातून ताब्यात घेतले. त्याच्याकडे केलेल्या चौकशीत आरोपी हा मागील 3 वर्षापासून त्याच्या वडिलांसोबत कारिवली गाव येथे राहण्यास असून लूम कामगार म्हणून काम करतो. आरोपी व मयत यांच्यात कामानिमित्त आधीपासून ओळख होती. मयत हा आरोपी सोबत अनैतिक संबंध ठेवण्यासाठी आरोपीस वारंवार शिवीगाळ करत असल्याच्या कारणावरून आरोपीने मयतास जीवे ठार मारल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. सदरची कामगिरी ही माननीय डॉक्टर पंजाबराव उगले, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे ठाणे शहर, माननीय अमरसिंग जाधव पोलीस उपायुक्त गुन्हे ठाणे शहर व माननीय शेखर बागडे सह पोलीस आयुक्त शोध 1 ठाणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा घटक 2 भिवंडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनावणे, सह पोलीस निरीक्षक श्रीराज माळी, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र पाटील, पोलीस हवालदार 4546 प्रकाश पाटील, पोलीस हवालदार 4355 राजेश गावडे, पोलीस हवालदार 4490 निलेश बोरसे, पोलीस हवालदार 2761 सुनील साळुंके, पोलीस हवालदार 1913 रंगनाथ पाटील, पोलीस हवालदार 838 साबीर शेख, पोलीस हवालदार 6885 सचिन जाधव, पोलीस हवालदार 6973 सुरेश घाग, महाराष्ट्र पोलीस हवालदार 6833 माया डोंगरे, चापोशी 2093 रवींद्र साळुंखे यांनी केली आहे.
एप्रिल रोजी भोईवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर 278/25, ज्यामध्ये अपहरण आणि खुनाचा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखेचे घटक 2चे पोलीस निरीक्षक सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक माळी, PSI Ravindra Patil आणि त्यांच्या टीमनं केला, ज्यामध्ये असं निष्पन्न झालं की यातील मयत फरहत शेख राहणार भिवंडी वय 52 वर्ष याचा अपहरण करून खून करण्यात आला आहे. ज्याच्यामध्ये आरोपी काजूकुमार राजेंदर राम मूळ राहणार जोनपुर उत्तर प्रदेश याने त्याचा खून केला आहे आणि तो आरोपी खून करून नंतर उत्तर प्रदेश या ठिकाणी पळून गेला होता. आमच्या टीमने त्याला ताब्यात घेतलं आहे. खुनाचं कारण हे एकंदरीत अनैतिक संबंध किंवा मयत जो होता तो आरोपीला वारंवार शरीर सुखाची मागणी करत होता आणि नैतिक आणि अनैसर्गिक संबंधाची मागणी करत होता, असं प्राथमिकदृष्ट्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. सध्या आरोपी हा पोलीस कस्टडीमध्ये आहे.
काय दोघांचा संबंध काय होता?
मयत याचा काही लूम्स आहेत भिवंडी परिसरामध्ये आणि आरोपी आणि आरोपीचे वडील हे लूममध्ये लूम कामगार लेबर वर्कर होते.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.